आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांग सौदाणे. बागलाण तालुक्यातील तळवाडे दिगर येथील सटाणा रोडवरील शेतकरी सुखदेव महारू अहिरे यांच्या गट नंबर 333 मधील साठवणूक केलेल्या कडबाकुट्टीला काल सायंकाळी अचानक आग लागल्याने या आगीत सुमारे 5 ट्रॉली कडबाकुट्टी जळून खाक झाली आहे. तर शेजारी असलेल्या कांदा चाळीलाही आगीने वेढल्याने कांद्यालाही मोठ्या प्रमाणात आगीच्या झळा पोहोचल्या आहेत. याबाबत माजी सरपंच देविदास अहिरे यांनी सदर घटनेची माहिती महसूल विभागाला दिली आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी सटाणा नगरपालिकेचा अग्निशमन बंब बोलाविण्यात आला होता. स्थानिक नागरिकांनी केलेल्या प्रयत्नात आग आटोक्यात आणली. मात्र या आगीमुळे चाळीतील PVC pipe व अन्य वस्तूंचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला असून तरी उशिरापर्यंत महसूल विभागाकडून कोणताही पंचनामा करण्यात आलेला नाही. नुकसानग्रस्त शेतकरी यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी निलेश गौतम, डांग सौंदाणे.